सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उत्कृष्ट कारवाई. मोटरसायकल चोरीतील कर्नाटक राज्यातील आरोपीस जेरबंद करून चोरीच्या तीन मोटरसायकली हस्तगत करून एकूण पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त. जयसिंगपूर व इचलकरंजी शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. फिर्यादी याचे मालकीची हिरो होंडा कंपनीची लाल रंगाची moped Pleasure motorcycle number M H शून्य नऊ बी टी सत्तावन्न शून्य दोन ही आपली राहत्या घरासमोर लावलेली मोपेड मोटरसायकल ही त्यांना मिळून आली नाही. त्यामुळे त्यांनी मोटरसायकलच्या आसपासच्या परिसरामध्ये शोध घेतला असता ती मिळून आली नाही म्हणून कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या संमतीशिवाय त्यांची मोपेड मोटरसायकल चोरून नेली असल्याबाबत यातील फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यास तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोपेड मोटरसायकल व अज्ञात चोरट्याचा शोध घेत असताना जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर दाखल गुन्ह्यातील संशयित इसम हा चोरीतील लाल रंगाची Hero Honda Pleasure motorcycle moped motorcycle व इतर वेगवेगळ्या कंपनीच्या दोन मोटरसायकलच्या नंबर प्लेटा काढून विना कागदपत्रे ती वाहने विक्री करण्याच्या उद्देशाने चिपरी बेघर वसाहत येथे शांताबाई रामप्पा कांबळे यांच्या राहत्या घराजवळ असलेल्या मोकळ्या जागेत लपवून ठेवल्या असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने लागलीच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांनी चिपरी बेघर वसाहत येथील शांताबाई रामप्पा कांबळे यांच्या घराजवळ सापळा रचून वॉच केला असता एक इसम मोकळ्या जागेत मोटरसायकल लावलेल्या ठिकाणी संशयितरित्या थांबलेला दिसला. बातमीच्या अनुषंगाने पथकास संशय आल्याने सदर संशयितास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारता त्याने आपले नाव रोहित भीमराय होसमनी, वय तेवीस वर्ष, सध्या राहणार हनुमान मंदिराजवळ शेडळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, मूळ गाय अंकलगी, तालुका विजापूर, जिल्हा विजापूर, राहणार कर्नाटक असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यात मिळून लाल रंगाची Hero Honda Pleasure moped motorcycle number M H नऊ बी टी सत्तावन्न शून्य दोन तसेच हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस व हिरो होंडा कंपनीची मोपेड ॲक्टिवा या वाहनाच्या कागदपत्राबाबत विचारणा केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्याच्याकडे कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्याने सदरच्या तीन मोटरसायकली या जयसिंगपूर व इचलकरंजी या परिसरातून चोरी करून त्या विना कागदपत्रे विक्री करण्याच्या उद्देशाने आपली आजी शांताबाई रामप्पा कांबळे हिच्या राहत्या घराजवळ असलेल्या मोकळ्या जागेत ठेवल्या असल्याबाबत कबुली दिली. सदर आरोपीस गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेण्यात आले असून सदर आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Jadhav करत आहेत.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.